आता ब्रह्मदारण्यकोपनिषदामध्ये आत्मावारे द्रष्टव्यम श्रोतव्यो मंतव्यो निधिध्यासितव्यो मैत्रेयी. काय म्हटलंय बृहदारण्यक उपनिषद? आत्मावारे द्रष्टव्य श्रोतव्यो मंतव्यो निधिध्यासितव्यो मैत्रेयी. आधी श्रोतव्य झालं पाहिजे. श्रोता, आता श्रोता सांगितलंय कुचराचे, हम्म पुन्हा नको अभंग, कुच्चर फुटाण्यासारखे बसू नका, इकडे तिकडे पाहत. आधी श्रोतव्य मग मंतव्य मग निधिध्यासन. आधी ऐका. तुम्हाला प्रवचन जरी करायचे कोणाला सांग, आम्ही कितीदा सांगितलं तो ऐकतच नाही. अरे हृदयातून एकही ओलावाचा बोल येत नाही, काय ऐकेल तो? ज्या दिवशी तुमचे बोल असे निघतील की देव डोलेल. बोलू ऐसे बोले जेणे बोले विठ्ठल डोले, बोलू ऐसे बोले. तो डोलला पाहिजे. आणि ते हृदयातून परमेश्वराला ठेवून भाव अभिव्यक्ती करून ज्यावेळेस एक एक ओला चिंब शब्द येईल, जग ऐकेल, जग ऐकेल. पण त्यासाठी श्रोतव्य झालं पाहिजे. काय सांगा माहीतच नाही, ओलावा आहे पण माहीतच नाही काय सांगावा. श्रोतव्य. हे पा, ज्ञानेश्वरांचा भक्त व्हायचा असेल, ज्ञानेश्वरी माहिती जर नाही झाली तर उत्तर हिंदुस्थान्यांना, इतर धर्मियांना काही मिळणार नाही. तुम्हाला श्रोतव्य व्हावंच लागेल. ज्ञानेश्वरीच्या कॅसेट नाही ऐकल्या तुम्ही, प्रवचन नाही ऐकले, नाही आले, विसरून जा, तुम्ही तराल. भले किती साधना घरी करा, भाव नाही निर्माण होणार. श्रोतव्य आधी बृहदारण्यक उपनिषद म्हणतं, आधी ऐका. ऐकल्यानंतर प्रत्येक शब्द हृदयामध्ये आत गेला पाहिजे, बुद्धीमध्ये नाही. तर्कावर नाही घासायचा तो शब्द, तर्काधिष्ठित नाही, बुद्धीवर नाही, हृदयात उतरला पाहिजे, श्रद्धायुक्त अंतःकरणात. मग मंतव्य, मन त्याच्यात बुडालं पाहिजे. मग निधिध्यासन.
माझे काही कॅसेट्स आलेले आहेत बरं का सगळ्याच्या. प्रथम गोपिका कोण, राधा कोण, भक्ती काय, हे ज्ञान असणे जरुरी आहे. श्रोतव्य म्हणून त्या कथा ऐकायच्या, भक्ती काय कॅसेट ऐकायच्या, ज्ञानेश्वरी ऐकायची. काय याची सीमा, काय कारण आहे, काय ऐकावं, कोण होत्या गोपिका, काय अभिधेय आहे त्यांचं, काय गंतव्य होतं त्यांचं, हे ज्ञान झालं पाहिजे. नाही तर माहीतच नाही ज्ञान. प्रथम गोपिका कोण, नंतर राधा कोण, भक्ती काय, हे ज्ञान असणे जरुरी आहे सगळ्या गोष्टीचं. नाही तर तुमची भाव असा प्रगटच होणार नाही. आतमध्ये सगळं आहे पण ते प्रगटीकरण करावं लागेल. म्हणून श्रोतव्य मंतव्य मग निधिध्यासन, पुन्हा पुन्हा आवृत्ती करा. निधिध्यासन पुन्हा पुन्हा पहा कॅसेट्स. मी नेहमी म्हणतो ना, ज्यांनी कॅसेट रोज पाहिले आणि रोज साधना केली आणि हे सगळं अटेंड केलं, का सांगितलंय मला जोर आलाय म्हणून ज्ञानेश्वरी घेत नाहीये आणि मला यायलंय म्हणूनही घेत नाहीये. काय माहिती तुम्हाला किती त्रास होतो. सॉरी, खरं म्हणजे म्हणू नये मी, त्रास होतो असंही म्हणू नये. सोपं नाही. आज वीस एकवीस बावीस वर्ष झाली. काय आम्हाला कामं नाहीत म्हणून समजू नका, आम्हाला वासना नाहीत, आमच्या आकांक्षा नाहीत, आम्हाला काहीही नाही, संसार नाही, आम्हाला काही समजू नका. का करतोय? यांचं कार्य आहे. आणि कदाचित प्रयोजन त्यांचं आपली निर्मिती का झाली हे जर असेल तर मायादेवी आपल्याला फटके मारल्याशिवाय सोडणार नाही. राईट झालं पाहिजे. का मिळालंय मला हे सगळं ऐकलं पाहिजे. पुन्हा पुन्हा आवृत्ती करा. माझ्याच कॅसेट मी ऐकतो आणि मंत्रमुग्ध होतो. मी बोललोय का? अनेकदा कॅसेट लावली म्हणजे मी इकडे तिकडे थोडीही सरकत नाही. तुम्ही तरी खुशाल उठता, जाता, येता, पळता, माझं पूर्ण लक्ष असतं. कोणकोणते शब्द टाकले असतील, कसे निघाले असतील माहिती नाही मला. पुन्हा पुन्हा आवृत्ती करा, उजळणी करा, पक्के लक्षात राहील अशी भूमिका करा. मंतव्यम निधिध्यासन, निधिध्यासन स्वप्नात जागृतीत ते शब्द घुसले पाहिजे, शब्दमय झालं पाहिजे, प्रवचनमय झालं पाहिजे.
हे बृहदारण्यक उपनिषद म्हणतं. आवृत्ती रसकद्रूपदेशात, पुन्हा पुन्हा आवृत्ती करा, पुन्हा पुन्हा ऐका त्या कॅसेट्स, पुन्हा पुन्हा प्रवचन ऐका, ते कथा ऐका, उजळणी करा. उजळणी केली तर संस्कार फिट होतात, नाही तर ह्या मनावर हे मन केव्हा झुगारून देतं संस्कार. आत्ताचा संस्कार उद्या सकाळी उठले की साफ, चार दिवस नका येऊ तुम्ही, तुमचे साफ संस्कार. इतकं मन खराब आहे. म्हणून याला सतत सतत रोज घासा. पितळीची भांडी घासले नाही तर काय होतं? काय होतं? आमच्याकडे माहीतच नाही, स्टीलचंच आहे. आता त्या लोकांना मी काय सांगू? कुलकर्णीबाई म्हणल्या होत्या घासावं लागतं पावडरने. पुन्हा पुन्हा आवृत्ती करा, उजळणी करा, पक्के लक्षात राहील. पुन्हा पुन्हा उजळणी करा. तुम्हाला येऊ वाटत नाही ज्ञानेश्वरीचे प्रवचन थोड्या कारणाकरता बुडवले, त्याचा पक्का अर्थ समजा तुमच्या श्रद्धा नाही आहेत, नाही आहेत तुमच्या श्रद्धा. डोलारा आहे डोलारा, सुटतं कसं? अरे गावाला गेले तर तडप उठली पाहिजे, काय गेलं असेल? पुन्हा पुन्हा आवृत्ती करा. हे ब्रह्म बृहदारण्य उपनिषद म्हणतो, एकदा ऐकून सोडू नका. माहिती आहे माहिती आहे, काही लोक हिंदीच्या ज्ञानेश्वरीला येत नाहीत का? हा माहिती आहे, ऐकलं होतं आम्ही दहा पाच वर्षापूर्वी. सांगा ना एखादं काही त्याच्यातलं. हे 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 संपलं, काही नाही. फार गोड शब्द आहे बरं का, हे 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 सगळं विसरून जातं माणूस. तुम्हाला काही येत नाही दिसा, हे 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 संपलं. चुकही म्हणायचं नाही, नाही म्हणायचं नाही, होय म्हणायचं नाही, हसून आपलं खेळवायचं, संपलं. आवृत्ती रस कद्रूपदेशात, आवृत्तीमधून रसोत्पत्ती होते, भाव रसोत्पत्ती. पुन्हा पुन्हा त्याचे वेगवेगळे अँगल्स प्रगट होतील असं बृहदारण्यक उपनिषद म्हणतं. रसस्त्राव निर्माण होतील, जे भाव प्रगट होतात पुढे. रस काय, भाव काय येईल पुढे. आता शांडिल्य काय म्हणतात, हे भगवान व्यासांचं, गर्गाचार्यांचं आणि पराशरांचं झालं. आता शांडिल्य महामुनी, शांडिल्य भक्ती सूत्र. आत्मरस्य विरोधेनेति शांडिल्यः.
एक एकच वाक्यात दिलंय नारदानी पूर्ण यांचं जिष्ट. आत्मरस्य विरोधेनेति शांडिल्य. शांडिल्य म्हणतात सूत्र अठरावं आहे. पूजेमध्ये अनुराग हा बाह्य भाग आहे. शांडिल्य थोडं पुढे सरकतात. हे टीका नाहीये बरं का, एक दुसऱ्यावर आपण समजतो त्याने टीका केल्या. पूजेमध्ये अनुराग हा बाह्य भाग आहे. देव बाहेरचा आहे, कुंकू बाहेरचं आहे, अक्षदा बाहेरच्या आहे, मन बाहेर तुम्ही फेकलंय, हे बाह्य भाग झाला. पण पुढे ते थोडं वरचं सांगतात अतिंद्रिय. मी जे सांगितले ना मानस पूजा बाह्य इंद्रियांचे काम आहे. डोळे सताड उघडे आहेत, देव बाहेर आहे, हळदी कुंकू बाहेर आहे, फुलं बाहेर आहे, हात बाहेर आहे. बरं हातही हात नाही, काही नाही, सगळं बाहेर आहे. म्हणजे बाह्य भाग, बाह्येंद्रिय सगळे बाह्येंद्रियाचं काम आहे. कथेमध्ये अनुराग ज्ञानेंद्रियांचा विषय आहे. कोण म्हणतो? शांडिल्य. म्हणजे पूजेमध्ये तुम्ही कितीही प्रेम उत्पन्न करून पूजा करू लागले, जे आपण सर्वसाधारण करतो, शांडिल्य महामुनी म्हणतात, त्यांच्या स्टेजेस सांगतो तुम्हाला. जे पूजेमध्ये भक्तिपूर्ण अशी पूजा करतात, तीन तीन तास घालवतात, चार चार तास घालवतात, हा बाह्य भाग झाला. आता कथेमध्ये तुम्ही रोज कथेत जाऊन बसले, भागवत कथा असली की अबा बाबा सगळ्या बाया श्रावण मासामध्ये तर कुठलाही कुठलाही महाराज असो त्याच्याकडे जाऊन बसतात, भले का झोप घेईन होईना, पण पुण्य लागतं. अनुराग ज्ञानेंद्रियांचा विषय. ज्ञानेंद्रियांचा म्हणजे गळ्याच्या वरचे इंद्रिय, दोन कान, नाक. महाराजांना स्नान बरोबर केलं नसेल तर वास येतो की नाही, किंवा फुलं चांगली असली त्याचा एक गंध येतो. डोळे बाहेर सगळे हे इंद्रिय, गळ्याचे वरचे सगळे पार्ट, हे ज्ञानेंद्रियांचा विषय. कथेमध्ये ऐकणं, मन, मन देखील ज्ञानेंद्रियामध्ये येतं. हे सगळं कथेमध्ये अनुराग ज्ञानेंद्रियांचा विषय. पूजा अशी असावी की ज्यामध्ये आत्मरती व्हावी. थर्ड स्टेज मी म्हणलं ना विश्वात्मक देवाची. कोण? शांडिल्य महर्षी म्हणतात. आत्मरती, आत्मा विकसित व्हावा, आत्मसाक्षात्कार व्हावा, असं प्रेम पाहिजे. म्हणजे बाहेंद्रियातून अतेंद्रियात यायचं, अतेंद्रियाची भक्ती, अतेंद्रियातून निरेंद्रिय सेंद्रिय अते नाही, बाहेंद्रियातून बाह्येंद्रियातून सेंद्रियात, सेंद्रियातून निरेंद्रियात आणि निरेंद्रियातून अतेंद्रियात यायचं. अशा स्टेजेस आहेत भक्तीच्या. ह्या भक्तीच्या वाटा आहेत, त्या नवविधा सगळं कव्हर करते या भक्तीचा रस्ता. अनुराग ज्ञानेंद्रियांचा विषय, म्हणजे बाह्यभाग कर्मेंद्रियांचा विषय, म्हणजे बाह्यपूजा, बाह्यदेव, बाह्य सगळं करता, अभिषेक, ह्या सगळा कर्मेंद्रियांचा विषय. कथा ऐकणं ज्ञानेंद्रियांचा विषय आणि आत्म अतेंद्रियाचा आत्म्याचा विषय दोन्हीही नाही. पुढे तुम्हाला साधनाच करावी लागेल, ज्याच्यामुळे भाव जगतातून आत्मसाक्षात्कारापर्यंत जाल. हे दोन्ही कुचकामी येत नंतर.
उत्तम ब्रह्म सद्भाव,
उत्तम ब्रह्म सद्भावो
ध्यान भावस्तु मध्यमा,
ध्यान भावस्तु मध्यम.
मध्यमा
हे पहा, उत्तम ब्रह्म सद्भावो, ब्रह्माचं प्रगटीकरण उत्तम, ए हाय क्लास, काय म्हणतात, ए क्लास.
ब्रह्म सद्भाव,
हम्म.
ध्यान भावस्तु मध्यमा,
ध्यान भावस्तु मध्यम, ध्यान करणं, प्रोजेक्ट करणं एखादा सगुण ब सगुण ईश्वरावर मध्यम भक्ती.
स्तुतिर्जपो अधमो स्तुतिर्जपो
श्रुती जपो
अधमो भाव,
अधमो भावो, जप आणि श्रुती काही ऐकणं कथा अधम भाव आहे, भावाच्या स्टेजेस आहे त्या.
बाह्य बाह्यपूजा अधमा अधमा.
बाह्य पूजा अधमा अधमा, कोणाचं या माहीत नाही. बाह्य पूजा तर अधमा धमा काही नाही, धमधम गोपाल. कथेमध्ये अनुराग ज्ञानेंद्रियांचा विषय, बाह्य पूजेमध्ये अनुराग हा कर्मेंद्रियांचा विषय आणि अतेंद्रियांचा इंद्रियातीत अभ्यास हा आत्मेंद्रियाचा विषय. आत्मा प्रगटविण्यासाठी आत्मरती व्हावी. आत्मरस्त्य विरोधे नेती शांडिल्य. शांडिल्य महामुनी काय, एक दुसऱ्याचा कुठेही विरोध नाही आहे, कुठेही विरोध नाही. नारद मते, नारदांच्या मताने प्रतिक्षण कर्म व्यवहार कृष्णाला अर्पण करा. प्रतिक्षण, मी म्हणलं ना, प्रत्येक क्षण प्रत्येक कर्म कृष्णार्पण. हात वर करा, किती जण करतात?
नाही बरं. प्रत्येक श्वास अखंड स्मरण. एखादी परवानगी मागून अर्पण केलं नाही जमत. तुमचं भाव जगत दाखवतंय, बरोबर नाहीये प्रयोग. नारद मते प्रतिक्षण कर्म व्यवहार कृष्णाला अर्पण करा. परवानगी मागितली अर्पण करले नाही. आत्मरती भाव किती प्रेमाने, किती जणांनी भगवंताला रोज उठल्यानंतर सांगतात की भगवंता आजचा दिवस तू दाखवलास, तुझे उपकार आहे रे. किती जण म्हणले thanks मानतात, आठवतच नाही भगवंत. चहा करा चहा, कृष्णाला अर्पण करा. काही कार यांना चहा अर्पण करा. काही कारणाने विसरले तर परम व्याकुलता निर्माण व्हावी. किती जणांची होते? काही कारणाने विसरल्यानंतर ज्यांनी जेवण सोडलं, मी ज्ञानेश्वरी काही कारणाला गेलो नाही म्हणून आजचं जेवण सोडलं. अरे जेवणाकरता ज्ञानेश्वरी सोडली. रिसेप्शनमध्ये सगळे दिसतात मला, मी जातो नऊ साडेनऊ आणि हे खाऊन बसतात तिथं टर. काही कारणाने विसरले तर परम व्याकुलता निर्माण व्हावी. परम व्याकुलता झालं का असं? ज्ञानेश्वरीला काय आलं तुम्हाला माहिती आहे आजकाल काय, हा कारणही शो पटकन सापडत नाही, मग शोधावं लागतं, सांगतो उद्या, कारण कारणच नाही. परम व्याकुलता निर्माण व्हावी. सुजाताचे कितीतरी फोन आले तिथून. हा ज्ञानेश्वरी रडली ती फोनवर. काय करू म्हणले, ज्ञानेश्वरी काय चाललं असेल असं सारखं आठवते. गच्चीवर जाऊन बसले, साधना करते, भाव आठवतात, सगळे लोक आठवतात. आणि तीन तास दोन तास मी बसले सगळं सोडून गच्चीवर. किती जणांचं झालं असं? अरे देव सोडून आम्ही सगळं काही करतो, सगळं करतो. काही कारणाने विसरले तर परम व्याकुलता निर्माण व्हावी. काय गेलं असेल? गौरांग महाप्रभू म्हणतात, म्हणजे चैतन्य महाप्रभू, युगायितम निमेषेण चक्षुषा प्रावर्णायितम शून्यायितम जगत्सर्वं गोविंदम विरहेण मे. युगायितम निमेषेण, युगायितम निमिषेण चक्षुषा प्रावृषायितम शून्यायितम जगत्सर्वं, शून्यायितम जगत्सर्वं गोविंद विरहेण मे.
अरे ज्यांना ज्ञानेश्वरी घ्यायची ते देखील अखंड दिसत नाही त्याच्यात. काय भाव आहेत तुमच्या हृदयामधले सांगा मला. काही नाही. शब्दजालम महारण्यम, बस फक्त शब्द फेकणं, भाव नाही येणार, कारण भाव जगत निर्माणच झालं नाही. काही कारणाने विसरले तर परम व्याकुळता. एक क्षण विस्मरण युगासारखा वाटला पाहिजे. एक क्षण विस्मरण.